स्थानीय पोद्दार इंटरनॅशनल स्कूल AMRAVATI नवनवीन उपक्रमांच्या माध्यमातून विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी आपल्या कर्तव्याचे पालन करण्यासाठी विभागामध्ये सुप्रसिद्ध आहे. याच अनुषंगाने हल्लीच पोद्दार स्कूलद्वारे Savour, Save, Sustain: Creating a Sustainable Future for फूडवर भव्य कार्निवलचे आयोजन करण्यात आले, ज्याचा उद्देश विद्यार्थ्यांना खाद्य परंपरेबद्दल शिक्षित करणे तसेच त्याबद्दलची जागरूकता वाढविणे होते. या कार्निवलच्या अंतर्गत विद्यार्थ्यांद्वारे Point the Target, Toss the Cups, Blow the Ball, Bottle Flip, Card Car, Black Dragon, Lucky Lit जसे विभिन्न प्रकारच्या गेम्सचे तसेच शेवपुरी, cupcake, panipuri, bread tacos, nachos, choco bombs, mojito and pulse shot, chips chaat, vada pav, dahi vada, milkshake यांच्यासारख्या फूड स्टॉल्सचे आयोजन करण्यात आले, ज्याचा उपस्थितांनी मनसोक्त आनंद घेतला. कार्निवलमध्ये विद्यार्थ्यांद्वारे नेल आर्ट, मेहंदी आर्टचे विशेष आयोजन केले गेले, ज्याची उपस्थितांनी भरपूर प्रशंसा केली. यासोबतच कराओकेमध्ये विद्यार्थी तसेच पालकांनी मोठ्या उत्साहाने सूर लावले. कार्निवलमध्ये जितेंद्र बुटे, तुबा शेख, सपना रिचारिया, नियती अग्निहोत्रीद्वारे सूत्रसंचलन केले गेले. कार्यक्रमाच्या यशासाठी प्राचार्य मनीषा संगर यांच्या नेतृत्वामध्ये उपप्राचार्य डॉक्टर आशिष भेटाडू, अर्पणा शेळके, डॉक्टर आशिष खुळे, सोनाली गवई, शक्तिस्वरूप गुप्ता, विजेता वानखडे, रोशनी लोणकर, सारिका सालपे, रोशनी दर्जी, विशाखा सावरकर तसेच पोद्दार फॅकल्टीद्वारे विशेष प्रयत्न केले गेले.